अं, तर मित्रांनो, इकडे आले होते आपल्या रानामध्ये, बघू शकता तुम्ही खुरपणी चालू आहे. अं, नाही त्यांना नाही दाखवते बायाला, मी मपलंच दाखवायला लागली. हा तर अं, मला माहिती आहे, समजत आहे मला. खेळायचं. तर भावांनो बहिणींनो, इकडे आमची खुरपणी चाललेली आहे. अं, तुमच्या गावाला पण तुमच्या अं, वावराची खुरपणी झाली का मला नक्की सांगा कमेंटमध्ये. बघू शकता सरकी आपली अशी आहे बरं का. सांबळ्या आला, सांबळ्या गंगाबाई इकडे या. गंगाबाई बघा तिकडे. ए गंगाबाईला आज काहीच नाही आणलं, मटण वगैरे काहीच नाही आणलं खायला. बघा की बिचारे आले का बघा, आहे का भावंड बहीण आहे का? आणि आपलं सांबळ्या आणि ते नामे कुठे? अयो सगळे आलेच आज. बघा भावंड बहीण, तिचे पिले पण आले आहे का. तर मला चला तुम्हाला दाखवतो, मी आले इकडं. बघू शकता सरकी बघा आपली कशी तर. हा बघा दिसली का? हे का मस्तपैकी सरकी का नाही, अशी छान झाली बघा. वावरचं लय अवघड राहते, लय करावं लागते हो, खरी गोष्ट सांगते. हो.